नाशिकमधील नांदूर जत्रा लिंक रोडवर dream aura apartment shop number चारमध्ये तारा I care and contact lens क्लिनिकचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सदर क्लिनिकचा फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या क्लिनिकमध्ये डोळ्याचे फ्री चेकअप प्रोग्राम बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत होणार आहे. सदर क्लिनिकमध्ये डिजिटल I checkup, मोतीबिंदू, काचबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, रेटिना उपचार आणि शस्त्रक्रिया, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, सर्व इन्शुरन्स कंपन्यांचे मेडिक्लेम, कॅशलेस सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज असे क्लिनिक आणि आपल्या डोळ्यांची काळजी घेण्यासाठी सदैव तत्पर आहे. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी तारा I care क्लिनिकला भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. तसेच आयोजकांनी सुद्धा तारा आय केअरची उपचार पद्धती समजावून सांगत उपस्थित असलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
मी भालचंद्र हाबडे आज तारा आय केअरच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होतो आणि आज नाशिक येथे जत्रा हॉटेलजवळ ही चौथी तारा I care सेंटरची शाखा जी सुरुवात झाली आहे, त्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि नेत्रचिकित्सा, नेत्रचिकित्सेत नेत्राची असलेली योग्य काळजी, सेवा, त्यांच्याकडे अत्याधुनिक तंत्रज्ञान, मशिनरी असल्यामुळे योग्य सेवा आणि कन्सल्टेशन, मार्गदर्शन सर्वांना मिळेल आणि योग्य दरातही त्यांचं अ, मार्गदर्शन होईल. मी परत एकदा महेंद्र जाधव यांचे त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश घोंगडे, डॉक्टर घोंगडे संजीवनी होमिओपॅथी क्लिनिक प्रायव्हेट लिमिटेडचा मी फाउंडर डिरेक्टर आहे. आज इथे जे आपण बघत आहात तारा ऑप्टो ऑप्टिकल सेंटर, त्याचे जे ओनर आहेत महेंद्र जाधव, एक निष्णात ऑप्टोमेट्रिस्ट आहेत. त्यांच्या आज ही चौथी शाखा आहे जी ओपन होते. त्यांना मिळालेला प्रतिसाद, त्यांचं जे काही तज्ज्ञ मार्गदर्शन आहे, डोळे चेक करणं असेल, बेस्ट जो काही फ्रेम त्यांना सिलेक्ट करून द्यायचं असेल किंवा प्रत्येक फ्रेमला जे काही बेस्ट ग्लास डिटेक्ट करणं असेल, ते सगळं डिटेल्स व्यवस्थित अभ्यास करून ते ग्राहकांना सांगतात. आणि म्हणूनच तारा आय केअरची ही चौथी शाखा इथे अ, तयार होत आहे, आज उद्घाटन होत आहे. मी आजूबाजूच्या नागरिकांना ही विनंती करतो की त्यांची पुढील एक महिना ही मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. यासोबतच ते त्यांच्या ऑप्टिकल सेंटरमध्ये जर चष्मा ओढून द्यायचा असेल तर कदाचित ते छान बेस्ट ऑफर देऊन तुम्हाला डिस्काउंटमध्ये चष्मा सुद्धा बनवून देणार आहेत. तर मी अ, तारा आय केअरला आणि महेंद्र जाधव सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आजच्या दिवसाच्या. धन्यवाद.
आदरणीय महेंद्र सुदामराव जाधव धारंगापूर, आमचे भाचे, आजचा एक त्यांच्या जीवनातला आणि आमच्याही जीवनातला आनंदाचा क्षण.
महेंद्र बारावी झाल्यानंतर आमच्या गोरठण गावला शालेय शिक्षणासाठी आले. ते सायन्स साईडला होते. त्यांची परिस्थिती बेताची होती. महेंद्रला अक्षरशः त्यावेळेस सायकल घ्यायला सुद्धा पैसे नव्हते. पण म्हणतात ना, रक्तात असावं लागतं. आमचे आदरणीय बंधू बी आर ढोमसे आणि आमची आदरणीय वहिनी अलकाताई यांनी या महेंद्रला साथ देऊन.
कन्सल्टंट. नमस्कार, मी महेंद्र जाधव, ॲज I consultant optometrist. माझे एक सतरा वर्षापासून निफाड या ठिकाणी ब्रँच चालू आहे आणि आता नवीनच या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही नाशिकमध्ये पण नवीन ब्रँच चालू केली आहे. आमच्या क्लिनिकमध्ये डिजिटल I checkup clinic आहे, कॅट्रॅक्ट आणि रेटिना स्क्रीनिंग होतं, कॉन्टॅक्ट लेन्सेस आणि ऑल टाईपचे स्पेक्टिकल आणि लेन्सेस अवेलेबल आहेत. Thank you. मी नाशिककरांना आवाहन करतो की डोळ्यांच्या बद्दल डोळ्यांबद्दल तुमचे जे पण प्रॉब्लेम, समस्या असतील, आमच्या आमच्या ब्रँचला, आमच्या शाखेला, तारा I care शाखेला खास करून भेट द्यायची. अ, चार ब्रांचेस आहेत. फर्स्ट ब्रांच आमची निफाडला आहे, अ, ती मी स्वतः बघतो. दुसरी ब्रांच आमची पिंपळगाव बसवंतला आहे, तो माझा चुलत भाऊ निलेश जाधव बघतो. अ, तिसरी ब्रांच आमची येवल्याला आहे, तो माझा आत्तेभाऊ उमेश माले बघतो. आणि चौथी ब्रांच आता ही नाशिकमध्ये जत्रा हॉटेल लिंक रोडला चालू झाली आहे, ती मी स्वतः आणि माझे म- मित्र श्रीकांत हाबडे हे आम्ही हे बघणार आहोत. Thank you.
या कार्यक्रमास गोरठाणाचे द्राक्ष बागायतदार शेतकरी भास्कर रामभाऊ ढोमसे, अलका भास्कर ढोमसे, डॉक्टर अभिजित रामोळे, हर्षल गोंधळे, आबा पाटील, भालचंद्र हाबडे, वैभव गायकवाड, शरद धनावटे, अनिल रोकडे, हरिभाऊ महाले, ज्ञानेश्वर आहिरे, संदीप देशमुख, शरद सूर्यवंशी, संदीप पवार तसेच या क्लिनिकला मोलाचे सहकार्य अविनाश पवार, स्वप्नील जाधव, राहुल दुसाने, उमेश महाले, निलेश जाधव, डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर वैष्णव, डॉक्टर विकास जाधव, प्रमोद जाधव आदींनी केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सुदाम जाधव, भागवत जाधव, रवींद्र जाधव, गणपत गणेश जाधव, अथर्व जाधव, स्वराज जाधव, अधिराज जाधव, स्वरा जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, नातेवाईक, हितचिंतक, परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.